नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो अगदी मनापासून आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये नेहमीप्रमाणे. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजेच शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या तूळ राशीच्या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपण आपली चंद्र राशी व जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती व दशा महादशानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं सूक्ष्म नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील म्हणजे जून महिन्यातील 1 ते 30 या तारखांमधील शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थिती परिस्थितीनुसार. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय हे सुद्धा आपण जाणणार आहोत व्हिडिओच्या शेवटच्या भागात आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो डिस्क्रिप्शनमध्ये, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. जे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आहेत ज्याचा आपल्याला अवश्य उपयोग होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया हा जून 2025 महिना तूळ राशीसाठी कसा असणार आहेत, कसे आहेत ग्रहयोग या महिन्यातल्या आपल्या राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र अगदी या संपूर्ण महिन्याभरासाठी कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे 29 जून पर्यंत, जवळजवळ महिनाभर. सातवं घर म्हणजे कोर्ट कचेरी, विवाह, वैवाहिक जीवन, व्यवसाय अशा बऱ्याचशा चांगल्या गोष्टींसाठी अभ्यासलं जातं. तर शुक्र ग्रह हा आर्थिक सुबत्ता, पैसा अडका, धन दौलत, वैवाहिक सुख, प्रेमसंबंध, सौंदर्य अशा गोष्टींचा कारक ग्रह आहे. त्यामुळे साहजिकच आपल्या राशीच्या मंडळींना सर्वात महत्त्वाचा लाभ या शुक्र परिवर्तनाचा या महिन्यात जो मिळणार आहे तो म्हणजे अडून राहिलेली, रखडलेले विवाह जमण्यासाठी अत्यंत शुभयोग हा तयार करतो आहे. त्याला अजून एक महत्त्वाचं कारण राहणार ते म्हणजे नुकतंच 14 मे रोजी भाग्यस्थानामध्ये आलेला गुरुग्रह, ज्यामुळे कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळण्याचे संकेत आपल्याला गुरुग्रह देत आहे. गुरुग्रहाचं हे गोचर भ्रमण भाग्यस्थानातून मे 2025 पासून जून 2026 पुढच्या वर्षापर्यंत राहणार आहे 13 महिन्यांसाठी. त्यामध्ये नक्की काय करावं, काय टाळावं या माहितीचा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा आणि संपूर्ण वर्षाबद्दल थोडीशी माहिती आगाऊपणे घेऊ शकता. तसेच प्रलंबित कोर्ट कचेरीची कामं यशस्वीपणे पार पाडण्यासाठी, विवाहासारखीच जुने अडकलेले पैशाचे व्यवहार पूर्ण करण्यासाठी, जुनी उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी, नवीन व्यवसायात पदार्पण करण्यासाठी, सुरू असलेल्या व्यवसायात नवीन भांडवल गुंतवणूक करण्यासाठी, विवाहासाठी नावनोंदणी करण्यासाठी, योग्य अशा जोडीदाराचा योग्य असा शोध घेण्यासाठी या महिन्यात अवश्य सुरुवात करू शकता आपल्या राशीची मंडळी.
नवीन आर्थिक व्यवहाराला चालना देण्यासाठी अवश्य या महिन्याचा विचार करणं शुभ राहील व अंमलात सुद्धा आणू शकता. तसेच भाग्यस्थानात 6 जून पासून येणारा बुध ग्रह जो आपल्या भाग्याचा ग्रह आहे, म्हणजे भाग्यस्थानाचाच ग्रह आहे, नोकरी सांभाळून एक्स्ट्रा इन्कम मिळवण्यासाठी, वाढवण्यासाठी, व्यवसायात येण्यासाठी, नोकरी आणि व्यवसाय एकत्रपणे करण्यासाठी उत्तम साथ देणारा हा ग्रहयोग असणार आहे. याचा लाभ अवश्य नोकरदार मंडळी सुद्धा करून घेऊ शकतात. 15 जून नंतर रवी ग्रह सुद्धा भाग्यात येत आहे 9व्या घरामध्ये, ज्याचा लाभ सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना, ज्यांना सरकारी कामं मिळवायची आहेत त्यांच्यासाठी, ज्यांना सरकारी नोकरीमध्ये संधी घ्यायची आहे, अशा सर्व मंडळींनी 15 जून नंतर आपल्या प्रयत्नांमध्ये त्या दृष्टीने योग्य ती वाटचाल अवश्य करावी. थोडक्यात काय तर हा महिना व्यावसायिक नोकरदार मंडळींना विशेष लाभ प्रदान करणारा राहणार आहे. तेव्हा अवश्य ह्या सगळ्या संधींवरती आपल्याला लक्ष ठेवायचे आहे आणि योग्य संधी पदरात पाडून सुद्धा घ्यायची आहे. मात्र पंचम स्थानामध्ये आलेला राहू हा विद्यार्थ्यांना काळजीपूर्वक राहा असं सांगतो आहे. विशेष करून विद्या अभ्यासाच्या संदर्भात, उच्च शिक्षण संदर्भात निर्णय घेताना कुठलीही घाई करू नका, नाहीतर मनस्ताप वाढेल. तसेच पहिला पंधरवडा हा आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना आरोग्याच्या दृष्टीने काही ना काहीतरी त्रास वाढवणारा राहील, तेव्हा आपल्या आरोग्यावरती मात्र लक्ष ठेवा. लाभस्थानातील मंगळ ग्रहाची दृष्टी कुंडलीच्या दुसऱ्या घरावर पडते. दुसरं घर म्हणजे धनस्थान, वाचास्थान, बोलणं, कम्युनिकेशन. त्यामुळे बोलण्यातली उग्रता टाळा, नाहीतर वादावादी वाढेल. काही ठिकाणी शांत राहणं हाच उपाय अशा वेळेला करणं महत्त्वाचं राहील. आपल्या मुलांशी सुद्धा वाद टाळायचे आहेत. चर्चा करा, त्यांच्या मनातलं जाणून घ्या आणि त्यांना सहकार्याची भावना ठेवून सहकार्य करा. शक्य वाटलं तर मुलांच्या उच्च शिक्षणासंदर्भात योग्य असे एज्युकेशनल काउन्सिलिंग सुद्धा करून घ्या. संतती विषयामध्ये आपल्या राशीच्या ज्या मंडळींना निर्णय घ्यायचा आहे या महिन्याचा विचार केला तर त्यांनी अवश्य डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि नंतर निर्णय घ्यावा, कारण संतती स्थानामध्ये राहू असून त्यावर मंगळ ग्रहाची दृष्टी या महिन्यात तरी आहे, परंतु गुरुग्रहाची सुद्धा शुभदृष्टी असल्यामुळे समजा काही अडचणी आल्या तरी त्या योग्य डॉक्टरी मार्गदर्शनामुळे त्याच्यातही मार्ग निघेल. तर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी अनावश्यक दगदग, मानसिक त्रास या महिन्यात कमी ठेवावा, कमी करावा. योग्य असं पथ्यपाणी सांभाळावं. जमलं तर डॉक्टरांची भेट घ्यावी. शुक्रग्रहाची साथ मात्र वैवाहिक जीवनामध्ये गोडवा वाढवेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं अशा रीतीने सशुल्क मार्गदर्शन अगदी डिटेलिंगमध्ये करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून हे मार्गदर्शन आपल्याला कसं केलं जातं याबद्दल आधी माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन अगदी आपल्या घर बसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला माहिती घेऊया या महिन्यातलं शेअर मार्केट गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला काय सांगतंय.
तर आपल्या राशीचा विचार केला तर finance, power, oil, auto, banking, infra, steel, FMCG असे बरेचसे सेक्टर आपल्याला गुंतवणुकीसाठी उत्तम राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे, उगाच धाडसी निर्णय घ्यायचे नाही. मंडळी, ही होती या जून महिन्यातील महत्त्वाच्या गोचरग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम मासिक राशी भविष्य म्हणून. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण असं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आणि ते कसे वापरायचे हे समजायला अजून सोपं जाईल. म्हणजे 1 ते 30 जून, तर त्यातला पहिले जे 3 दिवस आहेत, 1 ते 3 जून हे पहिले 3 दिवस अतिशुभ लाभदायक दिवस असणार आहेत आपल्यासाठी. महत्त्वाचे निर्णय त्यासाठी घेण्यासाठी कार्याला भाग्याची साथ उत्तम राहील या काळात. नोकरदार मंडळींना विशेष शुभ परिणाम मिळतील. मित्र परिवार, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन अगदी बिनदिक्कत आपण घेऊ शकता, ते मिळेल सुद्धा चांगलं. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या विषयामध्ये काही निर्णय घ्यायचे असतील तर हे दिवस उत्तम. नवीन नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात जी मंडळी आहेत अशा मंडळींनी आपल्या प्रयत्नात वाढ केली तर काही चांगले परिणाम या 3 दिवसात मिळण्याचे योग आहे. 4, 5, 6 जून महत्त्वाच्या कामावर लक्ष द्या. करत असलेल्या कार्यात काळजी घ्या, गरजेचं राहील. कोणतेही नवीन निर्णय घेण्यापूर्वी आरोग्य, फसवणूक, नुकसान, मानसिक ताणतणाव याविषयी काळजी घ्यायला लागणारे हे दिवस असतील तेव्हा थोडं सांभाळून राहा. शक्यतो नवीन गुंतवणूक या दिवसात नका करू. मात्र परदेश प्रवास, परदेशी दौरा आपल्यासाठी अनुकूल राहील. अर्थात तिथेही आरोग्याची काळजी घ्या. 7 ते 13 जून हे पुढील 7 दिवस आपल्या महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाच्या कामासाठी, गाठीभेटी घेण्यासाठी, कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी, नवीन निर्णय एक्झिक्यूट करण्यासाठी शुभ दिवस. जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. कुटुंब, घर, भावंड, मुलं यांच्याबरोबर अगदी आनंदी क्षणांची साठवण करण्यासाठी हे दिवस उत्तम राहतील. 14 ते 18 जून हे पुढचे 5 दिवस भूमी, भवन, वाहन, मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी, घरातल्या काही गोष्टींची खरेदी करण्यासाठी उत्तम दिवस. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी अवश्य लक्ष ठेवू शकता आणि त्यासाठीचे प्रयत्न वाढवू शकता. विद्यार्थी आणि नोकरदार या मंडळींना हे दिवस विशेष शुभ राहते. 19-20 जून विरोधकांच्या भूमिकेवर थोडं लक्ष द्या. महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आपल्याकडून आपल्यापासून बाहेर जाणार नाही याची अवश्य काळजी घ्या. आरोग्य सांभाळा. ताणतणाव, दगदग, धावपळ टाळलेली या दिवसात बरे राहील. पुढचे 2 दिवस 21-22 जून दैनंदिन उत्पन्नात वाढ करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांनी फायद्याच्या नवीन योजनांवरती काम करण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी, संधी घेण्यासाठी अनुकूल दिवस. लग्नकार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरीची कामं यासाठी हे दिवस शुभ राहतील. 23-24 जून थोडं वादावादीपासून लांब राहा, शांततेने निर्णय घ्या, महत्त्वाची कामं सांभाळून करा आणि आरोग्य सांभाळा. 25 ते 30 जून महिन्यातले हे शेवटचे 6 दिवस महत्त्वाची कामं हाती घेण्यासाठी लाभाचे आणि भाग्याचे दिवस. नोकरीत बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचे प्रयत्न वाढवण्यासाठी शुभ दिवस. सहकारी, मित्रपरिवार, वरिष्ठ अधिकारी, वडीलधारी मंडळी यांची साथ या काळात उत्तम राहील. तर मंडळी, ही झाली या जून महिन्यातील दैनंदिन राशी भविष्य फळाची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपण काय करायचं आहे. तर या महिन्यामध्ये रवीचं बळ वाढवण्यासाठी नवग्रह स्तोत्राचं सकाळी एक पाठ अवश्य करा. तर पूर्व दिशेला तोंड करून रोज 12 वेळा या महिन्याभरात ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. म्हणजे ही होती आपल्या तूळ राशीची जून महिन्यातल्या मासिक व दैनंदिन राशी भविष्याविषयीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अर्थात आवडला असेल तर लाईक सुद्धा करा. मंडळी, बदललेला गुरुग्रह मे 25, 2000 ते जून 2026 कसा राहणार आहे हा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. म्हणजे आपल्याला चैतन्य लहरी किंवा श्री सप्तशती गुरुचरित्रसार, चैतन्य लहरीमध्ये आहेत ते विविध स्तोत्र आणि मंत्र, त्यांचा वापर कसा करावा याविषयीची माहिती सुद्धा. श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अतिशय अप्रतिम ग्रंथ, जो स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही वाचू शकतं, पारायण करू शकतं. अशी ही दोन पुस्तकं आपल्याला मागवायची असतील तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, वास्तू दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र अशा बऱ्याच गोष्टींवर आम्ही सिद्धता करत असतो. त्याची माहिती आधी घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर आपली अवश्य ऑर्डर बुक करू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं हे सुंदर असं धूपदीप पात्र. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत हा अग्नी एखादा सुंदर शुभ मंत्र पठण करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा आपल्या वास्तूला दाखवणं, आपल्या वास्तूमधून हा अग्नी फिरवणं, त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले छोटे मोठे वास्तू दोष कमी व्हायला मदत मिळते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच ऑर्डर करायची असल्यास. तर मंडळी, असा हा तूळ राशीसाठी असणारे जून महिना जो आनंदाचा, भाग्याचा, भरभराटीचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.